स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉग. चला सोलापूरकर, आता आपला रोहित भाऊ जे ब्लॉगर यांनी आपल्याला चारली की वडापाव. तर चला आपण वडापाव खाऊ. स्वागत आहे आपल्या खायलो मस्त पैकी खाऊ म्हणून. आता खाऊन झाल्यावर जायचं आपल्याला घरी. काय आपण खाल्ला समोसे. रोहित भाऊने आणि एक पाण्याची बॉटली ऑर्डर केली. तर आपण जाऊ आता घरी. रोहित भाऊ घेणार आहेत गाडी आज. अं, रोहित भाऊ गा- चालू अं, गाडी चालवली ती आणि आपण आज बसला माग.
गार्डन गार्डन हो रहा है.
गार्डन गार्डन हो रहा है दिल उनका. तो आता आपण पहिला तर पेट्रोल भरून घेऊ, कारण आपल्याकडे पेट्रोलची कमी आहे जरा गाडीत. भारतात कमी नाही पेट्रोलची, फुल पेट्रोल आहे. फक्त भरणाऱ्यानंतर पैसा कमी आहे. चला मग पहिला पेट्रोल भरून घेऊ. चला पण आला फायनली पेट्रोल पंपापर्यंत. पेट्रोल पंपापर्यंत आला मस्त पैकी. हा, पेट्रोल पंपापर्यंत आला म्हणून रोहित भाऊ आले पुढे गाडी. तर आपण तर थांबू, पैसे देऊ मग त्यांना. हो, रोहित भाऊ आणायला ती गाडी आणा रोहित भाऊ लवकर. हो का? अरे रोहित भाऊ, मी मागच राहिलो.
गाडी.
हळू हळू.
कुठे इकडे नाही का?
ये पुढनं. अरे होय, रोहित भाऊ म्हणाले ते गार्डन गार्डन व्हायले पण अं, गर्दी लई आहे. तर आपण आता चाललो घरी. जर आपण भेटू जरा, कारण आपल्याला सलग काढता येणार नाही. त्यापेक्षा जास्त आलाव आणि रोहित भाऊ लय भारी घेतले गाडी, मग सारखं वाटायला लागलेलं. तर चला आपण घरापाशी गेल्यावरच काढू आता बास. तर काम होतं म्हणून आपण इथं थांबलेलो. तर आता चाललो आपण घरी. गार झाले म्हणून आपलं. मग आता काय होतंय काय माहिती, घरी रागवते का कसं करते ते. तर ती बघा तुम्ही काय होतंय. चला मग आता व्हिडिओ काढला नाही, कारण आपल्याला माहित आहे व्हिडिओ काढायचा नसते रस्त्याचं काय तर शॉर्ट होत असते म्हणून आपण काढतो नाव. आणि आपल्याला तेवढ्या माणसं काय म्हटलं आपल्या आपण निघायचं. मी म्हणलो बरोबर जायचं, चला म्हटलं. तर आपण कसं ब्लॉक करतो म्हणून रागाराग करून काय होणार नाही, पण आपल्यापर्यंत भांडण आली तर आपण काय सोडायचं नाही, एवढं लक्षात ठेवा.
टाकायचं सोडून.
हा, रोहित भाऊ बरोबर बोलला. भांडण आलं तर सोडायचं नाही. समजा का तुम्हाला सबस्क्रायबर सांगतोय. रोहित भाऊ एवढं फास्ट गाडी मारायला ते की आपल्या डोळ्यातनं पाणी आलं. तर चला आपण पहिला तरी घरी देऊ. चला. विसरलेला ती म्हणजे आपल्या लहान बाळासाठी हगीज आमच्या मामाच्या. रोहित भाऊ हातालेत, कारण आपण त्यांच्या अंगावर गाडी घालवतो, टिंगल्या करत ते होल नहीं मिल रहा, मिल गए.
मिल गए.
मिल गया, जा नहीं रहा गया.
चला तर पहिला आपण जाऊन हागी जाणवून चला गाडीवर.
दोन समोर वाजायची.
आपण आलतो घेतला लगे. मी येताना गाडी चालवलो म्हणून काय मी घेतलो नाही. आता घ्यायला तर रोहित भाऊ चावी इथंच आहे.
दोन समोर वाजायचं इज्जत मध्ये.
रोहित भाऊ आगात आलाय. काय डान्सर नाही, सिंगर. अरे कहा पे गया? मग चला आपण तर जाऊ आधी.
होय, पाया तुझ्या पायामुळे पडला असता दोघं.
दोघं पडला असता मला लागले ते रोहित भाऊ. आणि रोहित भाऊ चालले ते मला मित्रांनो, मम्मी लावू नको बटन आहे काय ब्रेक.
होय भैया.
तर आपण पहिला तर जाऊन पहिला पान पिऊ, कारण आपण गेम खेळताना पान खाणार आहोत.
आज गेम आज गेमच खेळणार आम्ही.
आज गेम खेळलो ना, कारण तुमच्यासाठी मी दोन ब्लॉग करायला लागलो. आ, म्हणजे तिथनं चालू करणार आहे दुसरं ब्लॉग. पहिला ब्लॉग टाकणार तुम्ही बघितला चल ही त्याच्या अगोदरच. आम्ही आलो पानच्या दुकानापाशी, तर पान घेऊन तुम्हाला ब्लॉक करायचं दाखवते.
कुठली गाडी मी आता? होय.
अरे लयच पुढे चालला रोहित भाऊ. ऑपरेटिंग करताना आता बी पडला असता हो. तर आपण म्हणला इकडून घ्या रोहित भाऊ.
तिकडून घ्या जरा.
हा हा, पुढं बघा, आता बी आपटला असता.
भैया ब्लॉग मध्ये फॅन
बिग फॅन आले ते.
फॅन.
हो मस्त बघा, आपले बिग फॅन आहे ते. इकडे काय?
हाय बी करा की रे, हाय करा की.
फॉलो करा, फॉलो, कमेंट पण करा.
Surya Kamble blog, Surya Gejge blogs.
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब पण करा. लाईक सबस्क्राईब करा.
हा.
अरे आम्ही करा.
लाईक सबस्क्राईब करा.
हा चालतंय, तुम्ही बी करा. चला मग.
ओळखतो.
तर अं, आपण आलो घरापाशी, रोहित भाऊ आले ते. आता जाऊ दूध पिशवी आणू मस्त. तर काहीच आपण आता चाललो, आपल्याला आणखी एक काम लागले म्हणजे ते दूध पिशवी आणायचं. रोहित भाऊ बी आता दमले ते, एवढं काम कुणाला नसते म्हणाले ते, पण मी तुमच्यासाठी काम करतो, कारण तुम्ही ब्लॉग मध्ये नवीन नवीन बघायचं असते तुम्हाला म्हणून. तर तेवढं सबस्क्राईब करून घ्या. चला पिशवी घेतला आम्ही दोघं, आता गेमिंग करणार आहोत आणि जाऊन आता झोपणार आहोत. तर भेटू उद्या झोपेत ना उठल्यावर. चला काय आपल्या घरातला गॅस संपलेला, तर आप गॅस नाही गेलता मस्त गॅस झोपेत ना आता झोपताना सांगितलं आपला भाव येणार आज, तर बघू काय येतंय का नाही, काय होतंय. चला घरी जाऊ पहिला तर.
Guys, आपण पूर्ण गॅस एकदम असं लावून घेतलेला आहे. तर आपण पहिला दात घासू, आंघोळ करू, चहा पिऊ. कारण आपण कालच्या पेपरला गेलो ना, काल शनिवार होता, मला जाग आली नाही.
खरं पेपर होता उद्या काल.
का म्हणला?
काल खरा पेपर होता.
अरे खरंच होता, मी उठलो नाही. ग- विज्ञान भाग एक दोन चौथा, पण आपण विज्ञान भाग एकचा पूर्ण लिहिता म्हणून आपल्याला दोनचं काय लिहिलं तर नाही, नाही लिहिलं चालतंय, कारण इथले मार्क आपल्याला देत नाही ते. मग पहिला तर आपण दात घासून घेऊ. चला, आपण आलो इथं घरापाशी आपल्या अं, पाहुण्याचा बड्डे आहे, तर आपण बड्डे करायचा आहे. आपण जरा करू मग जरा आपल्या दीदीला ज्याचा बड्डे होता त्यांना दवाखान्याला घेऊन गेले, कारण दीदीला आमच्या बरोबर वाटून नाही, लय दिवस झालं. तर जरा गाडी अडकले, चला आपण जाऊन काढू. एक मित्र आलता, टॉप टॉपर आहे, टॉपर मानव मेटरे टॉपर आहे शाळेतला.
कुठं? हम्म. ए तुटे रे.
होय बरोबर आहे म्हणाले. जरा आंघोळ करू आपण, चला मस्त रिक्षात बसू मग. चला पहिला तर. आणि आपली अन्वी तर लयच रडा लागली आहे, तर का रडायला बघू आपण.
चक्कर चक्कर.
चला, तिचा रडायचं कारण म्हणजे मम्मी तिची दिली दवाखान्याला, त्या म्हणून रडाले. तर आल्यावर गवशील तिनं. चला, आता लयच रडायला म्हणून आपण तिच्या मम्मीकडे घेऊन चाललो. तर आपला भावा शाळा यातलं झालंय कॅन्सल, त्यांनी येणार आहेत परवा दिवशी. मग चला मस्त पैकी जरा आता जाऊ, आंघोळ करू, बघू पुढे काय होतंय. चला. हॅलो. तर आपली गाडी बघ, आपली गाडी बघा कसं चमका लागले. तर आपण जाऊ पहिला आंघोळ करू. तुम्ही बघितलं असाल की रोहित भाऊ कसं करायला लागलेले, काय लक्ष दे नव्हते काय ना. मग कसं काय करावं म्हणल्यावर आपल्याला आठवा लागले की आपण गेम खेळावं लागा. मग गेम खेळायचं का नको ते पडले मला प्रश्न. काय करायचं रोहित भाऊ? हे भाऊचं लक्ष नाही. मग आपण काय करू आता, आपल्या फोनला टाइम चार्जिंग पहिला चार्जिंग लावून घेऊ आणि बघू मग पुढं काय होतंय. आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, फॉलो, कमेंट नक्कीच करा, सबस्क्राईब पण करा. आपला रोहित भाऊ बी बसलाय. रोहित भाऊ काय तर बोला जरा ह्यांना. रोहित भाऊ बघायची युट्यूब, तर तुम्ही युट्यूबवरच आमचे ब्लॉग बघणार, तसं सबस्क्राईब तुम्ही करून घ्या. तर भेटू पुढं.